नमस्कार सगळ्यांना, कसे आहे? बरे आहे का? हं?
बरं आहे बरं आहे.
मग आज काय नवीन करायचं तर खायला?
तुला नवीन नवीन सुचतंय का दररोज खायला काय?
मग तेच की, म्हणूनच म्हणलं आज काय करणार आहे नवीन?
हा चहा करलाय,
ए, चहा प्यायचा असतोय, खायचं खायचं म्हणते, खायचं
काहीच खायचं नाही.
का? मी म्हण मी म्हणली होतं ना तुला फिंगर चिप्स करूया म्हणून.
असं पाकून करत नसते मी. नाही करायचंच नाही काय. या चहा प्यायला कोरा चहा आम्हाला
ए नाही बाबा, मला खायचेच आहेत म्हणजे खायचेच आहेत, करायचेच ते तू
कोरा चहा केलाय बघा, कोरा काळा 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 नुसता.
आपी मग तूच, मला नको, मला नाही आवडत जास्त चहा.
हम्म.
अगोदर लय आवडायचा चहा, सकाळ संध्याकाळ चहा बिस्किट चहा बिस्किट. हा
जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं तेव्हा बंद केलाय, ती पण पिती आहे अजून.
हां <laughs> मग नको बाई, थोडा तरी, सगळाच बंद केल्यावर.
तर चला आता आपल्याला बनवायच्यात आज फिंगर चिप्स. बघू आपण कसं होतंय.
हम्म.
पहिल्यांदा मी पहिल्यांदाच बनवायला लागले.
बटाटे घ्यायची.
तर पहिला ही तीन बटाटे घेतली ती बघा जाडवाली.
हां,
आता म्हणजे पूर्ण अशी साल काढून घेऊया.
सगळ्याची आपण ह्याला साल काढून घेऊया.
हम्म. ह्यात पाणी घे,
घेते थांब. हे बघा, असं कापून घ्यायचं छोटं.
जाड जाडच कापायचंय बघा. हिचं काय ऐकायचंय तेव्हा ही नाही शियानी.
एवढं मोठं मग.
हम्म. आता ही पाण्यात टाकून घेऊया. तिचं काय खरं आहे तेव्हा, तिचं का तिला काहीच येत नाही त्यांना.
हा, हे बघितले.
तर अशा पद्धतीने तिन्ही बटाटी बघा आपण कापून घेऊया आता.
हा, ही हाय बघा शेवटचं.
तर बघा ही असं पाण्यात टाकून ठेवलंय बघा आता. आणि तिकडं पाणी गरम करायला ठेवलंय, त्याच्यात तर आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया.
हा, पाणी गरम करायला ठेवलंय. घ्या मग मीठ टाकून त्यात आता. अयो,
एक पाचच मिनिटं हे करून घ्यायचं. एक मीठ टाकून घेतलं त्याच्यात आता. आणि आता ही बटाटे जी आहे ते आपण चिरून घेतलेलं हे पण टाकून घालून घेऊया याच्यात आपण.
घे घालते. जास्त वेळ ठेवायचा नाही, जरा गिजगाव तेल त्याच्यातच.
हम्म. एक पाच मिनिटाच्या आतच काढून घ्यायचं बाजूला.
हा, आता काढ की ग मम्मी बघलेला त्याला. हा,
आता इकडं आपण तेल गरम करायला ठेवूया वर.
ओके, ते गरम करायला ठेवले. हे काढा की आता बघलेला, बस की आता किती वेळ उकळायचं त्याला.
काढायचं थांब की.
काढ मग
तर याला आता पाच मिनिटं झाले, आपण साईडला काढून घेऊया आता बाजूला ही.
बया. ऐको पळते निबार. आपला बटाटा वाफलून तयार आहे, म्हणजे हे करून. हा, काय झालं आता?
तर आता ही ना आपण कापडावर टाकून घेऊया येत कला. तर बघा ह्याला असं स्वच्छ असं पाणी सगळं ह्याच्यातलं पूर्ण हे करून घ्यायचं या.
नाहीतर तेलात उडून जाईन ती. पण स्वच्छ ह्याला पुसून घेतले.
आता त्याच्यात टाकूया थोडीशी तिखट, लाल तिखट टाकली,
लाल तिखट, थोडीशी हळद.
थोडी हळद आणि एक अर्धा चमचा त्यात मीठ टाकले, त्यामुळे मी थोडंसं टाकणार आहे मीठ आता ह्याच्यात. आणि ह्याच्यात थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊया आपण थोडं.
कॉर्नफ्लॉवर जास्त नाही टाकायचं, थोडंच टाकायचं. आणि ह्याला आता आपण असं हे करून घेऊया मिक्स.
आता छान असं आपण मिक्स करून घेऊया ह्याला आता.
ह्याला असं लावून घेतले बघा, मिक्स करून घेतले. आता इकडं तेल आपलं तापलं या.
चला आपण टाकून घेऊया ह्याच्यात आता.
हम्म.
तनुजाला तेवढं द्यायचं नाही बरं का हो.
का मी काय केलं या?
होय हो. हां हां तनुजाला तेवढं द्यायचं नाही बघा आता असलं केलेलं.
हां, मला दिलं नाही म्हणल्यावर काय खरं नाही मग तुमचं. मग मी कोणाला देणार नाही मग. आता आले ते.
ए बायको, आता हे काय चालू केलं अजून?
आता तेलाचा डबा आणला नाही आता.
हा मग उडवायसाठी आता हे चालू केलं काय?
Finger chips finger chips.
कशाचं फिंगर चिप्सन काय त्याच्या आईला हे बायकांना का नाही आणि लगेच चालूच काय नाही काय तोंड ह्याची.
अहो लय दिवस झाला करील करील म्हणती या, मग आज करावंच म्हटलं.
हा आता डबा उडवायसाठी चालू केलं काय?
हा
खायचं असतं मम्मीला, पण माझं नाव पुढं करते बघा पप्पा.
होय, त्याच्या जिभेला लय सवय येते खायला.
हा, खायचं असतं हिला.
तुमच्या नाही ते, तुमच्या बांधून ठेवले ते.
फिंगर चिप्सन कुठं कसलं चिप्सन, दगडी चिप्सन.
करून खाऊ द्या माणसाला, मला काय आपलं.
चला खावा मग.
उद्या तरी तयार लगे बसला का लगे. तुम्हाला खायचं नाही काय? एक खाल्ले की लगे कसं करता, दिकी लगी दिकी लगी. बसा खाली आता.
एवढं खातो काय मी पाट्या भरून?
बघती घेता काही पाठीभर खाताय का कसं थोडं खाताय की तुम्ही.
राहू दे, बघतो क झाल्यावर, नाही तर नाही खात.
खाली बसा.
नाही नाही खाली नाही बसत, बसतोच पहिल्यांदाच बघतो कसं होतंय, नाहीतर बघा तुमची तुम्ही. ते काय केलंय, मीठ लावलंय काय?
झालं का तळलं?
मीठ मीठ हे लावलंय काय त्याला पीठ?
कोण कॉर्नफ्लॉवर लावलं या.
कुठलं फ्लावर?
कॉर्नफ्लॉवर
हा मी मग ते फ्लावर लावलंय.
कॉर्नफ्लॉवर लावलंय, कॉर्नफ्लॉवर.
I भासतंय तिथं उचतंय आता.
हा बर बर बर.
तर बघा आपलं फिंगर चिप्स करून तयार आहे. तर कुणा कुणाला खायचं असेल तर या.
हम्म हम्म
मम्मी बघ गो, तयार झाले ते. खायचे ते का पप्पा? का व? जाऊ द्या आमची फिंगर चिप्सची रेसिपी. हो हो आली बघ, आली बघ लगे. कसं आहे तर चांगलं लागतंय ना?
चांगलं लागतंय या. हम्म.
हां जाऊ मग, बाय बाय.
तुम्हाला देऊ का एक वर?
नाही ना बघू आल्यावर.
का? हम्म आल्यावर राहतोय आता.
बघू आल्यावर. चला टाटा बाय बाय.